सोलापूर शहरातील दाजीपेठेतील जोडबसवण्णा भाजी मंडईची मागील 2 वर्षापासून दुरावस्था झाली आहे. येथील सोयीसुविधांचा पुरता बोजवारा उडाला आहे.
सोलापूर शहरात गजबजलेल्या परिसरात जोडबसवण्णा भाजी मंडई आहे. महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे देखभाल दुरुस्तीअभावी या मंडईची भयाण अवस्था झाली आहे. या मंडईत लाईटची व्यवस्था नाही. मद्यपान करणाऱ्या व्यक्तींकडून त्रास होत आहे. ओट्यावर सकाळी दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात. भाजी विक्रेत्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मंडईतील शौचालय नादुरुस्त आहे. मोकाट जनावरांचा त्रास होत आहे. हातपंप असूनही त्याचा फायदा नाही, तो बंद अवस्थेत आहे. ओट्यांवरील खांब तुटलेल्या अवस्थेत आहेत. घाणीचं मोठ्या प्रमाणावर साम्राज्य पसरलेलं आहे. मंडईतील घाणीमुळं ग्राहक येत नाहीत. महापालिका मंडई विभाग आणि इतर विभागांकडून स्वच्छता, देखभाल दुरुस्तीकडे लक्ष दिलं जात नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं मंडईची बकाल अवस्था झाली आहे. परिणामी अस्वच्छता आणि इतर दुरवस्थेमुळं शेवटी विक्रेत्यांना रस्त्यावरच भाजी विक्री केल्याशिवाय पर्याय नाही. नियमित देखभाल दुरुस्तीची गरज आहे. जोडबसवण्णा भाजी मंडईची पार दुरवस्था झाली असून सोयीसुविधांचा पुरता बोजवारा उडाला आहे. महापालिका भाजी विक्रेत्यांकडून भाडं घेते, मात्र सोयीसुविधा उपलब्ध करून देत नाही. या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, परिसर स्वच्छ करावा, अन्यथा भाडं भरणार नाही, शेवटी आंदोलन करावं लागेल, असा इशारा भाजी विक्रेत्यांनी दिला.
मी ओटाधारक दत्तात्रय नामदेव नारायणकर. तर आत गिरायक यायला नको म्हणाल, ती दुर्गंधी सुटलेली आहे आणि गाया बी भरपूर आल्या आहेत आणि सर्व घाण यायला, इतकं घाण झाले की काय ते लाईट पण नाही आणि रस्त्यावर सर्व शेण आणि मुतारीने संडास सर्व बंद आहेत, बोर बंद आहे, पाणी नाही. आणि मी स्वतः आयुक्तांना दिलो आहे, मंडई अधीक्षकांना दिलो, महापौरला दिलो आहे आणि सिव्हिलच्या समोर झोनला अधिकाऱ्यांना सर्व अर्ज दिलेला आहे. त्यांची ओशीसुद्धा माझ्याकडे आहे, तरीसुद्धा त्यांनी दखल घेतली नाहीत. तुम्ही येऊन प्रत्यक्षात येऊन सुद्धा बघावं. मार्केट सर व्यवस्थित पाहिजे आणि आज जरा गाय आले त्याचं गेट वगैरे बनवायला पाहिजे आणि भाडं तेवढं वसूल मागायला येतात त्यांनी, पण तिथे इथं सुविधा अजिबात नाही, पाण्याचं तर अजिबात सुविधा नाही आणि इथं लेडीज वगैरे आहेत त्यांनी कुठे जावं.
आतमध्ये गाळा आहे आमचा संडासच्या बाजूला आणि तिथे ती आणि म्हणून तिथंच बसून दारू पिते ती आणि बोरिंग नाही, नळ नाही आणि म्हणून लाईट नाही. आता हे सर्व अंधारामध्ये येते ती. हा बाहेरल्या बाजूला आम्ही असतो, गाडग्याचं दुकान आहे आमचं आणि म्हणून इथं मध्ये माल ठेवलं आहे संडासच्या बाजूला. आता हे त्याच्यावर उभा.
आता त्याला नाही का बोलायचं, आम्हाला बेकार गोष्टी करतात त्यांनी. तुमचं मार्केट आहे का म्युन्सिपाल्टीचे आहे, तुम्हाला घेऊन का करायचं आहे, हे असं बोलते ती. मग आता मग काय करायचं?
हे जोडबसवण्णा मार्केटला काय सोय नाही बघा, संडास नाही, बाथरूम नाही, नळ नाही. येते ती गाय ती जाते ती, लाईट बंद आहे. 6 महिने झालं लाईट तरी बंद आहे. कसं जगायचं आणि कसं बाहेर तरी बसू नका म्हणते ते. बाहेर बसलं अंधार आहे, आत उजेड नाही, काय नाही. कसं गोरगरिबांना जगा? तुम्ही तरी भाडे मागायला येता, कसं भाडे द्यायची तुम्ही तरी सांगा. विचार तरी करा जरा तरी माणसाचा, गोरगरिबाचा. 10 रुपये ते द्या. कळवलंय त्यांना, त्यांनी काय म्हणते ती महापालिकेला कळवलंय, तरी पण त्यांनी म्हणते ते की तुमच्या तुम्ही बघून घ्या, आम्हाला काय सांगता, आम्हाला भाडं द्या, तुम्ही ते लाईट बघा तुमच्या तुम्ही, ते गायाचं बघा, तुम्ही सगळंच बघा, हे म्हणते ते आम्हाला. दारू इथं पेते ते.